गोविंदवाडी बिस्मिल्ला मदरसा परिसरामध्ये गटारीचे गलिच्छ घाण पाणी पसरले आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण करून देण्याबाबत वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर, कल्याण शहर पवी उपाध्यक्ष यासीन तजुद्दीन बिजले, पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हा सहसचिव साबीर मनसूर खान, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कार्यकर्ते शाखाप्रमुख अख्तरभाई शेख यांनी मनपा आयुक्त यांना निवेदनपत्र दिले आहे. या निवेदनपत्रात म्हटले की, गोविंदवाडी बिस्मिल्ला मदरसा परिसरात जे रस्त्याचे काम केले आहे ते पूर्व काम निकृष्ट दर्जाचे आहे. हे काम अर्धवट झालेले आहे. संपूर्ण परिसरात ड्रेनेजचे गलिच्छ पाणी पूर्ण रस्त्यावर तुंबले आहे. या परिसरातील नागरिक त्रासले आहेत. त्यांना येण्याजाण्याची समस्या होत आहे. म्हणून लवकरात लवकर सदर काम पूर्ण करण्याची मागणी केली जात आहे.
माझं असं म्हणणं आहे का मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचा कार्यकारी शाखा प्रमुख आहे. रेती बंदर चिराग हॉटेलच्या पाठीमागे माझी शाखा आहे. तसेच त्या भागामध्ये राहणारे आमचे साबीर मनसूर खान, ते रिपब्लिकन पार्टीचे ठाणे जिल्ह्याचे सहासचिव आहे. तसेच त्याच भागामध्ये राहणारे यासीन ताजुद्दीन बिजले, वंचित आघाडीचे कल्याण शहरचे उपाध्यक्ष. आम्ही त्या भागामध्ये स्वतः जाऊन डोळ्यांनी ते परिसर बघितलेला आहे. ते कंत्राटदार ज्यांनी जे काम केलं आहे निष्कृत दर्जाचं केलेलं आहे आणि महापालिकेचे ते जेवढे काम त्या भागामध्ये झालेले आहे ते अगदी निष्कृत दर्जाचे झालेले आहे. त्याचे बाबतीत आमची तक्रार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का तिकडे एक आमची मस्जिद पण आहे मुस्लिम बांधवाची. ते मस्जिदमधून जाण्याचा तेच परिसरामध्ये रस्ता आहे. तर एवढा एवढा घाण ड्रेनेजचा पाणी येतोय, अर्धे अर्धे पाय डुबतोय, लोकांचे घर बुडालेले आहे, अशी अवस्था आहे. त्याची व्हिडिओ ऐकताना आम्ही देणार किंवा फोटोग्राफी पण आमच्याकडे. आम्ही तीन पक्षाच्या लोकांनी जनतेचे चांगल्या कामासाठी आवाज उठवण्यासाठी आम्ही एकत्र येऊन पत्र आज दाखल केला आयुक्तांच्या समोर. आणि त्या भागामध्ये जे कोणी ते मला काय माहीत नाही कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतला काय घेतला, आता ते आमदार निधी असेल किंवा कुठली निधी असेल माहीत नाही, परंतु ज्यांनी जे काम केलं ते काम निष्कर्ष दर्जेचं आहेत. त्याच्यावरती आमचा सगळ्या परिसरामध्ये नागरिकांच्यासाठी आवाज आमचा आहे का त्यांना जे मूलभूत सुविधा आहे ते मिळवून द्यावा आयुक्तांनी आणि आपले पारदर्शकतामध्ये जे काय अधिकार आहेत त्यांचा. आता निवडणुका झाल्याने महासभा होत नाही, जे काय असतील, परंतु आयुक्त महोदयांचे अध्यक्षतेखाली सगळं मोहीम राबवण्यात येत आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये. तर आयुक्तांचे कडे आमची नम्र विनंती आहे का आरोग्याची दृष्टीने आमचे मुले बाळे आजारी पडतायत, त्या दुरुस्तीने पण त्यांना थोडासा काहीतरी ते एक न्याय मिळवून द्यावा अशी आमची नम्र विनंती.